माझ्या मुलावर अन्याय करू नका, त्याला सोडा, वाल्मिक कराडच्या आईची मागणी. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यांच्या वयोवृद्ध आईनं परळी शहर पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. पारुबाई बाबूराव कराड असं त्यांचं नाव असून सकाळपासून त्यांनी ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली आहे. एकीकडे आज वाल्मिक कराडची सीआयडी कोठडी संपणार असून त्याला केज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. अशातच कराडच्या आईनं हे आंदोलन सुरू केलंय. माझ्या मुलाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, त्याला सोडलं जात नाही, तोपर्यंत इथंच ठिय्या आंदोलन करणार असल्याची प्रतिक्रिया वाल्मिक कराडची आई पारुबाई कराड यांनी यावेळी मीडियाला दिलेली आहे.
त्याला न्याय मिळाला पाहिजे, तोपर्यंत मी इथून हलणार नाही.
अण्णावरले गुन्हे मागं घ्या, मागं घ्या.
माझ्या लेकावर अन्याय झालेला थांबवा, माझ्या लेकाला सुटका करा. हे सगळे गुन्हे खोटे आहेत.
जाणून बुजून राजकारण करायला लागले तर.
हा, अन्याय करायलेत माझ्या लेकावर. हे सगळे खोटे नाटे गुन्हे रचायले रचायले तर
सुरेश धस, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर हे जाणून बुजून राजकारण करायला.
एवढे खात्यावर टाकतात माझ्या लेकाचं किताब करा म्हणते.
त्यांना जरांगे, त्यांना मंत्रीपद भेटलं नाही म्हणून.
काय चालणार माझ्या लेकाला?
यांची चौकशी करा. हे का दुधानं धुतलेले आहेत का?
यायला चौकशी करा.